निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. शुभ शुभ सायंकाळ मित्रांनो. माझे नाव वेदांत मनोहर देवरे. माझ्या शाळेचे नाव AB Jaju English Medium School. मी इयत्ता सातवीत शिकणारा विद्यार्थी आहे. आज मी शिवरायांच्या शिकवणावर दोन शब्द बोलणार आहे. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 या साली झाला. त्यांचे पुरे नाव शिवाजी शहाजी भोसले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी मलोजी भोसले आणि त्यांच्या आईचे नाव जिजाऊ शहाजी भोसले असे होते. आज मी इथे उपस्थित आहे कारण मी शिवरायांच्या शिकवणाबद्दल दोन शब्द बोलणार. सर्वप्रथम राष्ट्र, नंतर गुरु, नंतर पालक, नंतर देव. सर्वप्रथम स्वतःकडे न पाहता राष्ट्राकडे पहा. शत्रूला दुर्बल समजू नका, पण अधिक बलवान समजून घाबरूही नका. प्रत्येकाच्या क्षेत्रात काम करताना आजूबाजूच्यांना कमी लेखू नका. स्पर्धेत कोणीही पुढे जाऊ शकतं. न घाबरता काटसा देणे हे महत्त्वाचे असते. शिवाजी महाराजांची प्रत्येक लढाई ही प्रेरणादायक होती, कारण महाराजांची मावळ्यांची संख्या कमी आणि तुलनेने शत्रुपक्षाचे सैनिक व युद्धसामग्रीचे बळ हे नेहमीच प्रचंड असायचे. शिवाजी राजे हे कोणत्याच जाती धर्माविरुद्ध नव्हते, तर ते अन्यायाच्या विरुद्ध होते. एका गालावर मारल्यास दुसरा गाल पुढे करणाऱ्यांमध्ये आम्ही नाही, पण अन्याय करणारही नाही आणि अन्याय सहनही करणार नाही. हे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय भवानी, जय शिवाजी.